काँग्रेस पक्षाचा एकशे अडतीसावा वर्धापन दिन उरण तालुका व शहर काँग्रेसतर्फे उत्साहात साजरा. काँग्रेसची स्थापना अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी एलन ऑक्टेव्हियन ह्यूम, दादाभाई नौरोजी आणि दिनशा वाचा यांनी केली. मुंबईच्या तेजपाल संस्कृत पाठशाळेत संपूर्ण देशभरातील बहात्तर प्रतिनिधी एकत्र येऊन अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी रोजी इंडियन नॅशनल काँग्रेस म्हणजेच राष्ट्रीय सभेची स्थापना केली. स्वातंत्र्यपूर्व काळात म्हणजेच सव्वीस डिसेंबर एकोणीसशे वीस रोजी नागपूरमध्ये झालेल्या काँग्रेसच्या अधिवेशनाने पक्षाला नवसंजीवनी मिळाली. त्यातून स्वातंत्र्याच्या चळवळीला बळ मिळत गेले. काँग्रेस पक्षाच्या चळवळीने, काँग्रेस पक्षाच्या विचारसरणीने देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. भारताच्या स्वातंत्र्य चळवळीत महत्त्वाचे योगदान असलेल्या काँग्रेस पक्ष, पक्षाचे विचार व कार्य, पक्षातील नेते, पदाधिकारी यांचे विचार व कार्य येणाऱ्या पिढीला माहीत व्हावे, इतिहासाचे सर्वांना स्मरण राहावे या अनुषंगाने भारतात काँग्रेसने वेगवेगळे उपक्रम लाभ राबवून आपला एक एकशे अडतीसावा वर्धापन दिन साजरा करीत आहेत. रायगड जिल्ह्यात सर्वच तालुक्यात रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांच्या मार्गदर्शनाखाली काँग्रेस पक्षाचा एकशे अडतीसावा वर्धापन दिन विविध उपक्रमांद्वारे साजरा करण्यात येत आहे. या उपक्रमातून काँग्रेस पक्षाचे ध्येय धोरणे, काँग्रेस पक्षाचे विचार व कार्य तळागाळात पोहोचवा असे आवाहन काँग्रेसचे उरण शहराध्यक्ष प्रकाश पाटील यांनी यावेळी केले. स्वातंत्र्य काळातील काँग्रेस पक्षाचे योगदान, पक्षाचे महत्त्व, कार्यकर्त्यांचे त्याग याबाबतीत प्रकाश पाटील यांनी उपस्थितांना माहिती दिली. रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत यांच्या मार्गदर्शनाखाली उरण तालुक्यात काँग्रेस कार्यालय येथे उरण तालुका व उरण शहर काँग्रेसच्या वतीने काँग्रेस पक्षाचा एकशे अडतीसावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. माजी नगरसेवक बबन कांबळे यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. यावेळी काँग्रेसचे उरण शहराध्यक्ष प्रकाश पाटील, देवीदास थळी, अमिना पटेल, चंदा मेवाती, भालचंद्र घरत, गुफरान तुंगेकर, दिलीप जाधव, हितेंद्र घरत आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन प्रकाश पाटील यांनी केले. महामुंबईसह तृप्ती भोईर, उरण.